हॅलो फ्रेंड्स, आपलं शोभा's किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज बनवतोय आपण भोपळ्याच्या पानाची वडी. तर ही पहा आता भोपळ्याची पानं. तर ही आपण तुम्ही कोणता काशीफळ किंवा देवडांगर किंवा आपला काय म्हणतात कद्दू मोठा गोल, त्याची ही पाने मोठ्या गोल भोपळ्याची. तर ही आपल्याला उपासाला जे नवरात्रात आपण भोपळा खातो त्या भोपळ्याची पानं आहे. तुम्हाला मी भोपळा पण दाखवते. हे पहा आता हे भोपळा, या ही पान ह्या भोपळ्याची अशी पानं असतात. तर याची आता आपण वडी करूया. तर पहा आता आपण सुरुवात करूया. आणि ह्या भोपळ्याची नवरात्रासाठी पानाची वडी चालते आणि त्यामुळं आता आपण पुढच्या तयारीला लागू. हे बघा, त्यासाठी लागणारं साहित्य खोबरं, आलं, नंतर मीठ, गूळ आणि हिरवी मिरची आणि हे चिंचेचा कोळ. तर आता हे आपण वाटण वाटून घेऊ. ह्याच ओला नारळाचं दूध कालून आपण त्याच्यात पीठ कालवलं तरी चालतं, पण आता मी फक्त सुक्कच खोबरं घालते. आणि आपण ह्याचप्रमाणे आपल्याला राजगिऱ्याची भाजी मिळते, तर त्याची वडी पण करता येते. ती कशी करायची, राजगिरे कोथिंबिरीसारखी बारीक चिरायचा राजगिऱ्याची पानं आणि त्याच्यात हे असं वाटण घालायचं आणि त्याची वडी वापळून घ्यायची आणि करायची. ती पण राजगिरीच्या पानाची पण वडी करता येते. तर आता चला हे वाटण वाटून घेऊ. हिरव्या मिरच्या पण टाकून घेतल्यात मी. गूळ पण आता याच्यातच आणि मीठ पण याच्यातच टाकून घ्यायचा आणि चिंचेचा कोळ पण मी वाटणातच टाकून घेणार आहे आणि वाटून घेणार आहे. हे पहा, पाणी पाणी चिंचेचं टाकून दिलं. आता हे वाटून घेते. हे पहा आता वरेचं पीठ घेतले आता आपण, त्याच्यामध्ये हे वाटण वाटलेलं आपण काढून घेऊ. हे बघा आपण चिंचन गुळण सगळं याच्यातच वाटून घेतले. हे बघा आता हे घालून घेऊ आपण ह्याच्यात. गुळ आहे, आंबट गोड तिखट अशी आपली वडी होणार. आणि ही ही आता मी कालवून घेते जरा. हे पहा आता याच्यात चिमूटभर आपण सोडा टाकून घेतला आहे आता, आणि अगदी थोडंसं तेल टाकून घेऊ आणि हे आता मिक्स करून घेऊ चांगलं. हे मी वरीचं पीठ धुवून आणि थोडा वेळ असं सुकाय ठेवून लगेच वाटून घेतलेले हे पीठ. हे बघा आता आपलं असं गोळ पीठ कालून झाले. आता याच्यामध्ये पाणी थोडं टाकायला लागणार, थोडंसं आपण पातळ करून घेऊ, कारण वरेला काय होतं जास्त पाणी लागतं, त्यामुळं थोडं पाणी जास्त लागतं. हे बेसनापेक्षा थोडंसं पातळ केलं तरी चालतं. हे पहा, आणि आता हे आपण पानांना लावून घेऊ.
हे पहा आता ही पानं आहे ना आपण अशी कापून घेऊ, म्हणजे त्याचा देठ कापू. हे पहा, हे देठ कापून घेतला, हे अशी देठ कापून घ्यायची वरती ती ही सर्व देठ आता अशीच आपण कापून घ्यायची सर्व देठ. हे पहा आता हे पीठ जरा आपण असं पातळ करून घेतले आणि असं लावून घ्यायचं पानांना. पानं मी धुवून ठेवलेली होती आधीच, अशीच पानांना सगळे आपण हे आता पीठ लावून घेऊ. बघा जास्त जर घट्ट लावू लावू नका तुम्ही. हां, नारळाचं दूध घातलं तर अजून भारी होतात. आता नारळाचं दूध नाही, मी त्यापेक्षा सुक्कं खोबरं होतं तेच घातलं, किंवा तुम्ही ओलं खोबरं घाला. आणि अशाच प्रमाणे तुम्ही राजगिऱ्याच्या पण वड्या करू शकता उपवासाच्या. हे नवरात्राच्याला चांगले. हे पहा, आणि खायला पण आता कसे आंबट गोड, आपण चिंच घातलाय, गूळ घातला याच्यामध्ये, मिरची घातली म्हणल्यावर ते आंबट गोड छान लागणार. याला फक्त एवढे का को आपण जे वडीला पीठ लावतो ना त्याप्रमाणे नाही लावायचं, याला जरा कमी लावायचं पीठ, जास्त नाही लावायचं. तर हे अशाच प्रमाणे पीठ लावून घ्यायची वडीला. हे पहा किती व्यवस्थित होते, छानपैकी अशी वडी आपली तयार होणार. हे पहा, आणि आता ही वडी आपण गुंडाळून घेणार. बघा ही अशी गुंडाळ, हे पहा वडी पण व्यवस्थित गुंडाळता येते. हे पहा ही अशी गुंडाळून घ्यायची आणि पानं अशी दुमडून घ्यायची, ज्याप्रमाणे आपण बाकीच्या वड्या करतो त्याचप्रमाणे. हे पहा कोणाला पाहिजे तेवढी जाड पातळ करू शकता. हे पहा कशी वाटते ही वडी बघा आता. हे पहा मी छोट्या साईज केल्या, तुम्ही केव केवढी मोठी करू शकता. आणि मी पानं घेताना ना पातळ पात अशी कवळी कवळी पानं घेतलेली, जास्त निब्बर पानं घेतलेली नाही. बघा जास्त निब्बर पानं नाही घ्यायची, कवळी पानं घ्यायची, म्हणजे वडी पण छान होती. हे पहा अशी एक सु एकाचं टोक तिकडं एकाचं टोक इकडं अशाप्रमाणे पानं ठेवून घ्यायची. आता मी अशाच या वड्या बनवून घेते.
हे पहा आता आपल्या वड्या बनवून तयार आहे. आता आपण उकडायला ठेवू. हे पहा आता आपण ह्या वड्या उकडायला ठेवू. पाण्याला उकळी आलेली आणि आता हे पंधरा ते वीस मिनटं आपण वड्या उकडून घेऊया. हे पहा अशा ठेवून घेऊ आणि हे आता पंधरा ते वीस मिनटं उकडून घेऊया आणि त्याच्यावरती आता हे झाकण. तर मला एक सांगायचे असं का हे वडी आपण याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं मी त्याप्रमाणेच तुम्ही पण याची वडी करू शकता राजगिरीच्या भाजीची, आणि ही नऊ दिवसाच्या उपवासाला चालते. तर हे पहा आता आपण वड्या उकडल्यात, मी गॅस बंद केला आहे आणि झाकण काढले. आता आपण वड्या शिजल्यात का पाहू. हे पहा क्लीन निघते म्हणजे आपली वडी शिजली. तर आता हे थंड करून घेऊ आणि कापू मग. पहा आता आपल्या वड्या कापून घेऊ आपण आता. हे पहा थोडे अजून गरमच आहे तरी पण. ते भोपळ्याचे कधी कधी ते देठ असतो ना त्याची सा कधी कधी असा राहिलेला, त्यामुळे वडी कधी कधी तुटते कापताना. हे पहा अशा वड्या आपण सर्व आता कापून घेऊ. हे असे सर्व वडी कापून घेऊ आपण. हे पहा आता आपल्या वड्या कापून झाल्यात. आता आपण तेल तापायला ठेवलेले आहे मी. आता वड्या आपण तळून घेऊ.
हे पाहता आपले अशाच सगळ्या वड्या आपण राहिलेल्या तळून घेऊ. हे पाहता आपले सर्व वड्या तळून झालेले आहे. आणि मी आता हे तीन दिवस तीन व्हिडिओ उपवासाचे टाकणार आहे. आज टाकणार आहे उशिरा, म्हणजे आज दहा नऊ दहा वाजता टाकणार आहे आणि परत उद्या पण टाकणार आहे आणि परवा पण टाकणार आहे. शुक्रवारपर्यंत मी रोज एक व्हिडिओ टाकणार आहे उपवासाचा, नवरात्राचा. तर हे बघा आता मी केली आज भोपळ्याची पानाची वडी. तर ही कशी वाटली ती सगळ्यांनी सांगा मला. आणि वेगळ्या प्रकारे आत्तापर्यंत मी तर नाही बघ पाहिलेली कोणी केली का काय, पण नसेल केली तर करून बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye, thank you.